घर म्हणतो आपण फार जवळचं असतं. शंतनू मोघेला आयुष्यात एक घर घ्यायचंय.
हो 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 बघ, माझ्या दोन संकल्पना आहेत घराच्या.
म्हणजे कसं असावं?
एक तर मला सगळ्यात आधी ऑन प्रायोरिटी घ्यायचं ते म्हणजे मुंबईत घर घ्यायचं.
Okay.
So it in the best of times मला एक सी फेसिंग घर हवं, कारण मी अंधेरी भागात, जुहू भागात, पार्ल्यात लहानाचा मोठा झालोय, त्यामुळे मला तिकडची एक ओढ आहे.
हं.
त्यामुळे एक सी फेसिंग फ्लॅट हवा, which would be so lovely. Basically खूप कोझी असेल.
हं.
तो कोझीनेस तुमच्यासारख्या अनेक मित्रमंडळींनी येऊन वाढावा इतकीच अपेक्षा. आणि दुसरी एक गोष्ट आहे जी मला खूप काय म्हणतात त्याला, it's a long term plan असं आपण म्हणूया, की मला ना कुठेतरी मोठा एक बंगले वजा फार्म हाऊस वजा अशी एक जागा हवी, जिकडे मला पर स्पेशियस म्हणण्यापेक्षा स्पेशियस तर बंगला असेलच, पण आजूबाजूचं जे आवार आहे ना ते मला खूप जास्ती एन्चॅन्ट करतं.
हां, हां. हां, हां. स्पेशियस. हं.
म्हणजे अगदी तुला सांगू का, मी काही जागा शॉर्टलिस्ट पण केल्यात, of course not the plots but then the जागा, की मला वाई, सातार हा एरिया खूप आवडतो.
हं. हं.
तिकडचे आता मी मध्ये एकदा ह्याला गेलो होतो, महाराजांनी जिथे शपथ घेतली, रायरेश्वरी, स्वराज्याची शपथ घेतली, त्याच्या बॅकवॉटर्सला ना, त्याच्या जो आपण गडावर जातो त्याच्या रस्त्याला लागून ना सगळे बॅकवॉटर्स आहेत आणि तिकडे मोठे मोठे पठार आहेत, जिकडे असं वाटतं ना की अरे इकडे जर आपल्याला काही जागा घेता आली तर फार मस्त होईल.
हं. हं. हो.
तेव्हा कोकणात, कोकण मला प्रचंड आवडतं निसर्गाच्या दृष्टीने, तर तिकडे काही जर बीच फेसिंग असा काही जर मोठा घेतला, कारण ना माझे काहीतरी असे वेगळे प्लॅन्स आहेत की खूप कुत्रे असावेत, घोडा असावा एक, प्रियाला गाय बैल आवडतात, त्यामुळे म्हणजे एक टिपिकल, not the गावातल्या घरासारखं राहायचं असं नाही, त्यात सगळ्या सुखसोयी असतील, पण त्याचं नेचरशी ना खूप कनेक्ट असणार असं काहीतरी घर आहे.
<chuckles> किती
बट अगेन हे जे बोलणं जितकं सोपं आहे ना तितकं ते मेंटेनन्सला खूपच लोचा असतो.
हां, हां. फार, फार. हां, हां.
But then let's see, I am keeping my fingers crossed. बघा, नाही कशालाच म्हणायचं नाही आयुष्यात, त्यामुळे ॲब्सोल्युटली ॲब्सोल्युटली.
अगदीच. कशाला आणि वास्तुदेवता नेहमी ऐकत असते आणि ती तथास्तु असं म्हणतच असते.
<laughs> त्यामुळे पण ॲज you have asked me, आत्ता माझं ऑन प्रायोरिटी आहे मुंबईत घर.
हो. अगदीच आणि ते नेहमी ते होणारच आणि त्याच्या घराची गोष्ट डन माझ्याकडून.
<laughs> Absolutely absolutely.
done. हां, येस.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.